तुम्ही सायकोलॉजिकल किती फिट आहे, तुमचा परिवारावर तुमचा किती प्रेम आहे, तुम्ही किती खुश आहात, तुम्ही सायकोलॉजिकल किती फिट आहात. आपण सायकोलॉजिकली फिट आहोत तेव्हाच आपण 100% देऊ शकतो आपल्या कर्तव्य क्षेत्रामध्ये. ओके, त्याच्यामुळे आपली तेवढीच जबाबदारी आहे, जेवढी कर्तव्य क्षेत्रात आणि लोकांची जबाबदारी आपल्यावर आहे तेवढीच जबाबदारी आपल्या परिवाराचीही आपल्यावर आहे. म्हणून लोकांना सांभाळण्याचा प्रयत्न करूच नका, तुम्ही स्वतःच सांभाळा. ठीक आहे, आपण काय करू शकतो? एखाद्याने जर म्हणलं की तुम्हाला ॲक्सिडेंट करायचं आहे मला, आज समोरचा एखादा ट्रक आला आणि त्याने म्हणलं मी ब्रेक लावतच नाही, तर आपण त्याचा ब्रेक थोडी लावणार आहे आतमध्ये जाऊन. त्याने जर म्हटलं मारतो तर वेलकमच आहे, त्याचा काही विषयच नाही दुसरं, है ना. आपण आपला ब्रेक लावू शकतो, त्याचा नाही लावू शकत. त्याच्यामुळे सेल्फ डिफेन्स, तुम्ही स्वतः सुरक्षित राहण्यासाठी प्रयत्नशील राहा. आपल्या मुलांना सेल्फ डिफेन्स शिकवा, आपल्या मुलांना सैनिक प्रशिक्षण शिकवा, है ना, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही त्याला सेल्फ डिफेन्स शिकवा, सिव्हिल डिफेन्स शिकवा, है ना. आणि आजकाल शिक्षण कोणीही शिकू शकतं, यूट्यूब आहे, गुगल आहे, सगळ्या गोष्टी, है ना. त्याला संस्कार शिकवा, है ना. या सगळ्या गोष्टी जर शिकवल्या तर तो तुमचा फोटो लावल, फोटो लावायचं मरू द्या, पण आपण जगे आपण जिवंत असेपर्यंत त्यांनी छान कम्युनिकेशन असलं पाहिजे, आपलं कनेक्टिव्हिटी असली पाहिजे, ती असेल. त्याच्यामुळे सायकोलॉजिकल सपोर्ट अँड केअर हा खूप महत्त्वाचा दुवा आहे. आपल्या कर्तव्य क्षेत्रात आपण काम करत असताना सायकोलॉजिकली ट्रीट करा, व्यक्त.